चला इंग्रजी शिकूया, परंतु स्टोरीच्या माध्यमातून. इंग्रजी मला माहिती आहे बरेच लोकांना इंग्रजी बोल बोलायची इच्छा आहे, पण they don't know exact the secret of good English. इंग्रजी जर तुम्हाला बोलणं शिकायचं असेल तर तुम्हाला इंग्रजी ऐकावी लागेल, कारण काय, input should be strong so that output output will be strong. त्यामुळे इंग्रजी ऐक ऐकली पाहिजे. आणि या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक एक सुंदर स्टोरी, स्पेशली कॉलेजच्या स्कूलच्या मुलांसाठी, शाळेच्या मुलांसाठी. त्या माध्यमातून काय होईल, you will listen, story is interesting and of course it gives a message. आणि त्या निमित्ताने काय होईल, इंग्रजी बरेच इम्प्रूव्ह होऊन जाईल. त्यामुळे इंग्रजी बोलण्यासाठी पहिले ऐकलं पाहिजे, कारण देवानं किती कान दिलेत? हो, ऑफकोर्स दोन कान दिलेत आणि एक तोंड दिलं आहे. याचा अर्थ याचं फंक्शन काय पाहिजे, it should be double, correct. त्यामुळे इंग्रजी ऐकलं पाहिजे. Let's come to story. Story ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मराठीत सांगेन आणि ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी इंग्लिश सांगेल. एकदा काय झालं, there was a temple, एक सुंदर मंदिर होतं. In that temple, you know, new temple actually, आणि लोकांना तिथं मूर्ती बसवायची होती. And that's why they invited a very famous sculptor. Sculptor म्हणजे मूर्तिकार, स्कल्प्टर. आणि त्या स्कल्प्टरनं काय केलं, त्या मूर्तिकारनं त्या मंदिरासमोर एक तीन चार दगड होते, त्यापैकी एका दगडाकडे तो गेला and asked that stone, do you want to be a god? तुला देव व्हायचं आहे का? मी तुला मूर्ती छान बनवेन, I will make you into wonderful idol or image of God. त्या दगडाला विचारलं. त्या दगडाने म्हटलं, no, you will cut me into pieces, you will use chisel, hammer, तू दगड हे छन्नी हातोड्याने मला मारशील, त्रास होईल मला. No, I don't want trouble. एक इमॅजिनरी स्टोरी आहे आणि मला ते त्रास सहन नाही करायचा, मला ते त्रास सहन करून देव नाही व्हायचं. The sculptor or मूर्तिकार said, okay, no problem. So he went to another stone. दुसऱ्या दगडाकडे गेला तो तो मूर्तिकार आणि विचारलं, do you want to be an image of God or idol of God? देवाची मूर्ती व्हायची आहे का? He said, yes, I am ready, it's my pleasure, मी आनंदाने तयार होईल. मग त्या मूर्तिकारनं, स्कल्प्टरनं काय केलं, he use chisel, हातोडी, छन्नी हातोडी वापरून चांगल्या प्रकारे the stone was change into a wonderful God's idol. एका सुंदर मूर्तीमध्ये, देवाच्या मूर्तीमध्ये त्याचं रूपांतर झालं. आणि त्या मूर्तीला त्यांनी लोकांनी काय केलं, मंदिरात बसवलं. Now everyday people were coming to that idol, they used to pray in front of that god, used to worship. सगळे लोक देवासमोर वाकू लागले. तो ते दगड जे होता, it was change into idol, मूर्तीमध्ये रूपांतर झालं. आणि everyday you know it was lot of people used to come to him. अनेक लोक यायचे त्यासमोर नतमस्तक व्हायचे, they used to pray to him आणि it was nice. Now the problem was that लोकांना देवाची प्रार्थना केल्यानंतर नारळ फोडाय फोडण्यासाठी जागा नव्हती. आणि काही लोकांनी काय केलं, तर तोच दगड पाहिला ज्या दगडांनी त्या स्कल्प्टरला, मूर्तिकारला नकार दिला होता.
And they found the same stone which said no to the sculptor. आणि त्या त्या दगडाला समोर आणण्यात आलं, मंदिरास बाजूला ठेवण्यात आलं. And everyday the people were breaking the coconut on it. दररोज त्या ठिकाणी त्याला नारळ त्याच्यावर फोडण्यात येऊ लागलं. पहा, ज्या मूर्तीनं ॲक्सेप्ट केलं काही दिवस त्रास, तो आज आनंद. ज्या मूर्ती म्हणण्यापेक्षा दगडाने काही दिवस त्रास सहन केला, आता तो काय आहे? देव आहे. आणि ज्या दगडाने ॲक्सेप्ट नाही केलं तो त्रास, आता दररोज तो त्रास सहन करत आहे. And this the wonderful message of success. त्यामुळे those student who study from fifteen twenty five, जे विद्यार्थी पंधरा ते पंचवीसमध्ये अभ्यास करतात, they become successful. आणि त्याच वेळेस some student fifteen twenty five they are relax, they don't study. नंतर पंचवीस तीस नंतर दे स्ट्रगल, तेव्हा ते संघर्ष सुरू करतात. Now you should tell me who is the happiest. तुम्ही मला सांगा, सुखी कोण आहे? सुखी तो आहे ज्यानं पंधरा ते पंचवीसमध्ये अभ्यास केला, पण दुःखी तो आहे ज्यानं पंधरा ते पंचवीसमध्ये आराम केला आणि पंचवीस नंतर तो हां मेहनत करत आहे, जे तेवढीशी कामाची नाही आहे. Recently I read one of the finest, एका ठिकाणी मी वाचलं व्हॉट्सअपवर, fifteen twenty five work like donkey and after twenty five live like a king. पंधरा ते पं पंचवीस वर्षापर्यंत गाढवासारखं काम करायचं आणि पंचवीस नंतर सिंहासारखं, राजासारखं जीवन जगायचं. आता ते पंधरा ते पंचवीस गाढवासारखं काम करणं, that is the choice of student. कारण काय असतं, काही मुलं पंधरा ते पंचवीसमध्ये आराम करतात, राजासारखं आराम करतात with the help of parents money, आणि नंतर पंचवीस नंतर they work like donkey. आता चॉईस आपला आहे की to work like donkey or to live like a king. So I don't want to blame anyone, पण हे चूक कोण करतं माहिती आहे का? Specially school and college students, and it should not, they should not do that mistake. And this is the wonderful message of this story. So my dear students, fifteen twenty five, they are the golden period. Actually, uh, they are the golden hours. I should not say hours, they are the golden years. And the golden years should not be wasted. Now work like donkey between fifteen twenty-five, after that live like a lion. I am sure, मला वाटतं स्टोरी तुम्हाला नक्की आवडली असेल, आणि जर आवडली असेल तर without hesitation, without delay, you should drop in comment box. I will be happy to get it. Okay. आणि हा व्हिडिओ जो आहे, म्हणजे चॅनल आहे English For Career, हा स्पेशली महाराष्ट्राच्या मुलांसाठी मराठीमध्ये तयार केला आहे, मराठी प्लस इंग्लिश, जेणेकरून महाराष्ट्रातले आपले विद्यार्थीसुद्धा इंग्रजी त्यांना बोलता आली पाहिजे. ॲक्च्युली माझे तीन चॅनल आहेत. एक English P K ninety nine, Hindi आणि इंग्लिशमध्ये आहे. The English garden only इंग्लिशमध्ये आहे, परंतु English For Career हे मराठी प्लस इंग्लिशमध्ये आहे, specially for Maharashtrian students. Okay, video कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. I will welcome all your comments. आणि अशा व्हिडिओसाठी please subscribe the channel, share or like. माझ्या फायद्यासाठी नाही, but for your notification of the next video. Meanwhile, I take your kind leave. Have a great time. Bye bye.